जवळ एक तास होऊन गेला शाहीर पोवाड्याच्या या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहे. आपल्या गावाला धन्यवाद द्यावेसे वाटतायत, कारण आज शाहिरी असेल, पोवाडा असेल, भजन असेल, कीर्तन असेल, ह्या लोककला आजच्या पिढीतील या लहान लहान मुलांना समजल्या पाहिजे आणि याच्यासाठीचा या तुमच्या मंडळाचा हा प्रयत्न आहे, राहणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. कारण शाहीर आणि पोवाडा गायला छत्रपती शिवाजी महाराज, शाहिरा गाण्याचा छान मेला मुर्दाला या वावसान, या महाराष्ट्राचे शाहीर आम्ही घुमवीन डापातून टुणन गीत मर्दाच गाईन, गीत मर्दाच गाईन. अशा आपल्या या महाराष्ट्राच्या मातीतील या लोककला आपल्या या गावाला तमाशा या लोककलेची परंपरा आहे ना. आपल्या या सावळदचं नाव कानाकोपऱ्यात आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर गाजते. अशी परंपरा टिकवण्याचं काम आपल्या या गावातील लोककलावंतांनी केलेलं आहे. अजूनही बाहेरचे लोककलावंत करतायत आणि याच तुमच्या या गावामध्ये आज शाहिरी कार्यक्रम सादर होतोय. कारण शाहीर म्हणलं की छत्रपती शिवाजी राजांचं गुणगान. शाहिराने आत्ताच छोटासा विषय गायला की छत्रपती शिवाजीराजे कसे होते. जर का जिजाई जन्माला आल्या नसत्या तर आम्हाला शिवबा कळले नसते, भीमाई जन्माला आल्या नसत्या तर आम्हाला बाबासाहेब कळले नसते. याच्यासाठी जिजाई हवी, भीमाई हवी, संत मालिकेमध्ये संत जनाई मुक्ताई माझी बहिणाबाई हवी. कारण त्या काळामध्ये चारी बाजूला चार शाया होत्या आणि एवढ्यातून हे स्वराज्य स्थापन इतकं सोपं नव्हतं. मंडळी, ही किमिया कुणाची? ही किमिया जिजाऊ मासाहेबांची. जिजाई माऊलीला वाटलं जगत जननी भवानी माते पुढे पसर पसरला. हे जगत जननी भवानी माते, कधी संपणार हे रावणाचं राज्य आणि राम राज्याची स्थापना कधी होणार? कारण मराठी माणसाला पाऊल ठेवायला मालकीची जागा नव्हती आणि या रयतेवर चाललेला अन्याय, शेतकऱ्यांच्या वरती चाललेला तो अन्याय जिजाई माऊलीला पाहत नव्हता. याच्यासाठी तिनं भवानीला मागणं मागितलं, याच्यासाठी मला एक बाळ दे, याच्यासाठी मला एक बाळ दे. आणि एका आईची मागणी एका आईनं पूर्ण केली आणि शिवावतार जिजाईंच्या पोटी जन्माला आला. नवे नवे तो राजा नाही तर तो छत्रपती बनला आणि आज मुखामुखात ओठा ओठावर राजांचं नाव गाजतंय. शाहिरांनी सांगितलं की शिवाजी हा विषय डोक्यावर घेऊन नाचण्याचा नाही तर तो डोक्यात घ्यायचा विषय आहे. एक उदाहरण सांगते. आजचा माझा सोळा वर्षाचा युवक, माझा शिवरायाचा मावळा, शिवजयंती उत्सव आला की सांगतो, अरे मी म्हणजे शिवरायाचा छावा. माझा बांधव काय म्हणतो, अरे मी म्हणजे शिवरायाचा छावा. अरे होय माझ्या भावा, तू म्हणजे शिवरायाचा छावा, पण तुझ्या तोंडात पन्नास रुपयेचा मावा. हे प्रथमता बंद झालं पाहिजे, कारण राजांना हे अभिप्रेत नव्हतं. कारण आजचा हा कार्यक्रम मागचा इतिहास आणि आजचा चाललेला वर्तमान याच्यातून सांगड घालून सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. कारण आजची तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे वळतय आणि याचा आदर्श घ्यायचा असेल तर माझ्या छत्रपतींचा पण घेतला पाहिजे की राजांना हे अभिप्रेत आहे का, तर मुळीच नाही. अशा या छत्रपती शिवाजी राजांनी अफजल खानाचा वध केला आणि या वधाचा पोवाडा त्या भरलेल्या दरबारामध्ये शाहीर अज्ञानदासांनी ज्यावेळी जिजाई माऊलीला गाऊन दाखवला, यावेळी या शाहिरांना बसायला काटेवाडी घोडान हातामध्ये सोन्याचा तोडा देऊन त्या काळामध्ये सन्मान झाला या शाहिराचा. जोरदार टाळी वाजली पाहिजे. आणि तोच सन्मान आज तुमच्या गावाकडून होतोय. आणि हाच एक छोटासा पोवाड्याचा विषय घेऊन येत आहे आमच्या पार्टीतील एक लहान कलाकार बालशाहीर हर्षवर्धन माळी.
दुर्मिळ पोवाडा आहे. दुर्मिळ पोवाडा आहे. हे घालतात.
चला तर ऐकूया प्रतापगडचा रणसंग्राम.